नमस्कार, माझं नाव महेश इंद्रराव सावंत, राहणार सावंतपूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे 9284461144. मी गेले 5 वर्ष झालं बागायतदारीमध्ये आहे. याच्या अगोदर आमचे घरगुती बागायत आहेच. आमचं एकूण क्षेत्र 10 एकर आहे. याच्यामध्ये SSN, साधी सोनाक्का, सुपर सोनाक्का, अनुष्का, ज्योती आणि कृष्णा या सर्व व्हरायटी आहेत. दरवर्षी ज्या रेग्युलर प्रॅक्टिस होत होत्या त्यानुसार आम्ही खताचं नियोजन करत होतो. पण यावेळेला आमच्याकडं पंकज जाधव, जय किसान फर्टिफिट यांनी आम्हाला ह्या ज्या 3 ग्रेड आहेत या आम्हाला सुचवल्या. त्यानुसार मी सुरुवातीपासून ग्रेड नंबर 1, फ्लॉवरिंगमध्ये ग्रेड नंबर 2 आणि मान्याच्या फुगवणीमध्ये ग्रेड नंबर 3 या 3 ग्रेड आम्ही वापरल्या. याच्यामुळं आम्हाला भरपूर बेनिफिट मिळालेला आहे. तर तुम्हाला दाखवायचं झालं तर साधारण हा घड बघा, या घडाची लांबी जवळजवळ 40 mm आहे आणि जाडी बघायला गेला तर हा सुपर सोनाकाचा प्लॉट आहे. साधारण 16 mm जाडी मिळालेली आहे. लांबी 40 mm आणि जाडी 16 mm. तर या ग्रेड अशा आहेत की या ग्रेड ॲसिडिक फॉर्ममध्ये असल्यामुळे अतिशय चांगला रिझल्ट मिळतो. लस्टर बघा, शायनिंग बघा मालावरती खूप सुंदर आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की या ग्रेड तुम्ही जरूर वापरा. या अतिशय चांगल्या ग्रेड आहेत आणि ह्या फक्त द्राक्षासाठी तयार केलेल्या फर्टिफिट ग्रेपसाठी ग्रेप स्पेशल आहे. म्हणजे इतर कुठेही वापरणे, फक्त द्राक्षासाठी केलेली ही ग्रेड असल्यामुळे आवर्जून वापरा. नमस्कार, मगाशी जो पाहिला तो आपण सुपर सोनाकाचा प्लॉट होता. हा जो प्लॉट आपण उभा आहे हा साधी सोनाकाचा प्लॉट आहे. ह्याची छाटणीची तारीख आहे 14 ऑक्टोबर, म्हणजे साधारण 4 महिने आणि आज 5 दिवस झालेत, म्हणजे साधारण 125 दिवसाचा हा प्लॉट आहे. याला सुद्धा आपण ह्या 3 ग्रेड वापरलेत, ग्रेड नंबर 1, ग्रेड नंबर 2 आणि ग्रेड नंबर 3. तुम्हाला मी दाखवू इच्छितो की ह्या प्लॉटमध्ये आपल्याला फुगवण किती मिळाल्या. साधारण हा मणी जर आपण पाहिला तर या मण्याची फुगवण तुम्ही बघू शकता 22 mm आहे. सर्वसाधारण फुगवण 17-18 mm आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साधी सोनाकाला सुद्धा लांबी 35 ते 40 mm मिळालेली आहे. हे जी फुगवण तुम्ही बघू शकता साधारण 16, 17, 18 mm आहे फुगवण. सुंदर प्लॉट, अतिशय चांगला प्लॉट झालेला आहे. दरवर्षीपेक्षा मला मालाला शायनिंग चांगली वाटते, लस्टर चांगला आहे आणि आता उत्पादनाची खात्री आहे किती उत्पादन निघते आपण बघूया. धन्यवाद.